मला बनवायचा होता आज बोंबिलाचा ठेचा, पण त्या अगोदर मी ते भाकरी बनवायला घेतल्या. तर पीठ मळताना ना मी ते थंड पाणीच वापरले, गरम पाणी वगैरे काही घेतलेलं नाहीये. तर थंड पाण्यात पण भाकरी नरम होतात आणि फुगतात. फक्त एवढीच मेहनत आहे की पीठ हे चांगलं मळायचं, नंतर मग भाकरी अशा छान फुगतात पण आणि नरम पण होतात आणि काठ वगैरे काही चिरत नाही. तरी तिथं तवा गरम झालेला आहे आणि मी तव्यावर भाकर टाकली आणि तिला पाणी लावून घेतलं, भाकर पलटी करून घेतली आणि बघू शकता तुम्ही भाकर कशी मस्त टम्म फुगलेली आहे आणि अशी नरम पण झालेली आहे. तर भाकरी इथे मला जास्त नव्हते करायचे, दोनच बनवायचे होत्या म्हणून ह्या भाकरी झालेल्या आहेत आता बनवून. आता मी काय केलं, इथे बोंबील घेतले इथे आणि हे बोंबीलचे तुकडे करून धुवून घेतलेत. त्यानंतर तवा गरमच आहे, तव्यावर टाकले आणि हे पाणी होतं म्हणून पहिलं मी पाणी सुकेपर्यंत बोंबील भाजून घेतले. आता याच्यातलं पाणी सुकलेलं आहे. आता मी इथे तेल टाकलं आणि परत असे खरपूस बोंबील भाजून घेतले. बोंबील भाजून झाले की ते एका ताटामध्ये काढून घेतले आणि आता इथे मिरच्या घेतल्या. तर मिरच्या हे तुकडे करूनच भाजून घेते मी कधी पण, कारण की तेल टाकलं की एखाद्या वेळेस मिरची अंगावर उडते. तर ह्या मिरच्या पण अशा थोड्याशा भाजून झाल्यात. आता तेल टाकून परत थोड्याशा मस्त भाजून घेते खरपूस. तर ह्या मिरच्या भाजून झाल्यात. आता इथे मी लसूण आणि कोथिंबीर घेतली. आता ही पण थोडीशी तेलामध्ये भाजून, म्हणजे लसूण थोडासा भाजून घेते. आता इथे मीठ पण टाकले मी. मीठ हे थोडंच घ्यायचं कारण की बोंबील हे खारट असतात ना म्हणून. तर आता हे थंड झाले, आता खलबत्त्यामध्ये मी हे ठेचून घेणार. तर आता याच्यामध्ये बोंबिलाचे तुकडे पण टाकलेत आणि आता हे जाडसर असं ठेचून घेतलं. तर हे मिक्सरला वगैरे काही बारीक करायचं नाही, खलबत्त्यामध्येच किंवा पाट्या पाट्यावरती हे असं ठेचून घ्यायचं. आता हे ठेचून झालेलं आहे. आता इथे मी तव्यामध्ये थोडंसं तेल टाकले आणि हा ठेचा असा मस्त परतून घेतलाय. ठेचा परतला की कसा मस्त चवीला लागतो, तर बघू शकता हा मस्त ठेचा असा परतून झालेला आहे. तर चवीला हा खूप भारी लागतो. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान लागतो चवीला.